कलियुगात स्वामींचे नामस्मरणच का? स्वामींचे नामस्मरण कशाकरिता करायचे, असा प्रश्न बऱ्याचदा निर्माण होतो. नामस्मरण हा एक दुवा आहे, ज्याने भक्ताला स्वामींच्या हृदयापर्यंत पोहोचता येते. कलियुगात संकटाने भरलेल्या मानवाच्या आयुष्याला कलाटणी देण्याचे काम नामस्मरण करते. संकट यावं आणि स्वामींना हाक मारून निश्चिंत राहावं. स्वामी नाम सर्व काही व्यवस्थित करते. नामस्मरण म्हणजे त्रासाने वेढलेल्या मानवाच्या आयुष्याचा वेढा स्वामी नामस्मरणाने हळूहळू कमी करणे. नामाने स्वामींच्या सहवासात असल्याचे वाटू लागते. जणू काही स्वामी शक्ती आपल्यासोबत नेहमी असल्याचा भास होऊ लागतो. आपण मनुष्यदेह घेऊन जन्माला आलो आहोत. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी परमेश्वराची शक्ती आहे, पण ती सुप्तावस्थेत आहे. ती सुप्त असून सुद्धा मनुष्य बुद्धिमान असू शकतो. आपण जर स्वामीच चिंतन केलं, नामस्मरण केलं, तर मनुष्याच्या अंतरंगात असलेली ईश्वरी शक्ती जागृत होते. त्यामुळे षड्रिपूंवर ताबा मिळवता येतो. सदसद्विवेक बुद्धी निर्माण होते. वस्तूचे नाव किंवा नाम म्हणजे वस्तूची खूण असणारा नुसता शब्द नव्हे. स्वामीच नाम म्हणजे त्या वस्तूच्या अंतरंगात वावरणारी ईश्वराची शक्ती होय. नाम म्हणजे दृश्याला दृश्यपणाने धारण करणारी परमात्मशक्ती. स्वामीच नाम हे मूर्त व अमूर्त यांना जोडणारा दुवा होय. म्हणा श्री स्वामी समर्थ.